आपल्या हक्काच्या लढाईसाठी अस्मितेचा जागर. जिंतूरात सकल आदिवासी समाजाचा भव्य उलगुलान मोर्चा. पारंपरिक वेशभूषा, ढोल नगाऱ्याचे गजर आणि एकाच निर्धार, आमचं आरक्षण कोणालाही देणार नाही. एक एक पाऊल ठाम, प्रत्येक घोषणा गर्जनादायक आणि प्रत्येक चेहऱ्यावर आपली अस्मिता जपण्याचा निर्धार. जिंतूर शहरात आदिवासी समाजाने आरक्षणाच्या प्रश्नावर आपल्या हक्कासाठी एल्गार पुकारला. हजारोच्या संख्येने आलेल्या महिला, पुरुष, वृद्ध, तरुण, लहान मुले सगळेच एक आवाजात, एक सुरात म्हणत होते, आदिवासींचा हक्क आदिवासी जपणार, कोणालाही आरक्षणात घुसखोरी करू देणार नाही. बंजारा आणि धनगर समाजासह इतर समाजांनी आदिवासी आरक्षण देऊ नये सरकारने, अशी जोरदार मागणी मोर्चेकऱ्यांनी केले होता. भव्य उलगुलान मोर्चाचे नेतृत्व जिंतूर शहरातील बिरसा मुंडा चौकातून निघाला. पारंपरिक वेशात साड्यात महिला दिसत होत्या. आदिवासी बांधव धोतर नेसलेले, हातात बॅनर्स, मुखात जोरदार घोषणा. हे दृश्य पाहून संपूर्ण शहर थरथरून गेले. अनेक वर्षानंतर शहरातील नागरिकांनी ढोल नगाऱ्याचे गजर, आदिवासींचा नृत्यांची साद आणि प्रत्येक पाऊलगणिक जय आदिवासी, जय बिरसा मुंडा चा जोरदार नारा. परभणी, हिंगोली, जालना या जिल्ह्यातून आलेल्या हजारोच्या संख्येने आदिवासी बांधवांनी आपल्या एकमुखाने शहर दणदणून सोडलेला होता. हा मोर्चा केवळ आंदोलन नव्हता, ही होती संस्कृती, सजीव मिरवणूक, अस्मितेचा जागर. तहसील कार्यालयावर पोचताच सभेला सुरुवात झाली. आदिवासी नेत्यांनी सरकारविरोधात संतप्त आदिवासी नेत्यांनी सरकारविरोधात संतप्त रोष व्यक्त करत स्पष्ट शब्दात इशारा दिला, आमच्या आरक्षणावर कोणाची नजर जाणार नाही. आदिवासी समाज गप्प राहणार नसल्याचा यावेळेस ठाम सरकारला सांगितले. या आंदोलनात महिलाचे नेतृत्व विशेष उठून दिसले होते. पारंपरिक गीत, नृत्य आणि तीव्र संतप्त भावना व्यक्त करत त्यांनी सरकारच्या निर्णयाला थेट सवाल केला. मोर्चा शांततात पार पाडला, पण त्यामागचा आक्रोश प्रत्येकाच्या काळजात जाऊन भिडणारा होता. ही हाक होती हक्कासाठी, ही लढा होता आपल्या अस्तित्वासाठीच आणि हा आवाज होता आदिवासी अस्मितेचा. आदिवासी आरक्षण आमचा आहे आणि ते आम्हाला राहू द्या.
ही मागणी आता थांबणार नसल्याची भावना अनेक मान्यवरांनी मंचावरून व्यक्त केली. यावेळेस आलेल्या मान्यवर मंडळीने काय सांगितले ते पहा.
ज्याप्रमाणे जिंतूर येथे हजारोच्या संख्येने आमचा आदिवासी समाज रस्त्यावर उतरला, त्याप्रमाणे महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये आमचा हा आदिवासी समाज, बंजारा समाज जी घुसखोरी आमच्या समाजामध्ये करणं पाहत आहे त्याला विरोध करण्यासाठी हजारोच्या संख्येने रस्त्यावर उतरत आहे. त्यांनी त्यांचा मोर्चा करू द्या, परंतु आम्ही आमच्या सर्व आदिवासी समाजाला आवाहन केलं की आपण सर्वजण ही रस्त्यावरची लढाई आपल्या सर्वांना लढायला लागेल आणि त्यामुळे आमच्या लेकराबाळासहित महिलासहित आमची सर्व पुरुष मंडळी या आज रस्त्यावरची लढाई आम्ही लढत आहोत. वैभव राठोडनं सांगितल्याप्रमाणे यापूर्वीसुद्धा बंजारा समाजाची शिफारस करण्यात आली होती, परंतु ती फेटाळण्यात आली. नंतर सरकारनं स्वतःच ती जी प्रस्ताव होता तो मा-, पाठीमागं बोलवला.
आदिवासी समाजातील सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. आज काय आपण जिंतूर तालुक्यामध्ये मोर्चा काढलेला आहे. हा मोर्चा आपला आरक्षण बचावसाठी काढला. कशामुळे ही वेळ आली आपल्याला? आपण बचाव मोर्चा आपला काढावा लागला. तर जे म्हणतात की आम्ही गॅजेट देऊ, लागू करू, अरे त्या एका गॅजेटमध्ये तुम्हाला हैदराबाद गॅजेट म्हणता, पण एकोणीसशे पन्नासच्या एस टी पटिशन ऑर्डरमध्ये बंजारा समाजाचा उल्लेख नाही गॅजेटमध्येच. सुप्रीम कोर्टाचा बी सुद्धा निर्णय आहे की Action Committee Union of India एकोणीसशे चौऱ्याण्णवला राज्यात तेव्हापासून लागू होत नाही. आणि जो काही आपला मध्ये म्हणतात की आदिवासीमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ, अरे आरक्षण हे कोणी बी देत नाही. त्यासाठी आदिवासी समाजाचा कोटी जन्म घ्यावा लागतो तेव्हा आदिवासी म्हणून तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट भेटेल. आणि जे काही सर्व समाजातील कोणतेही राज्यकर्ते आहेत, आज बघा आपल्या समाजाला कोणीही सपोर्ट केला नाही, ना कोणता एक आमदार आपल्या बाजूने बोलला, ना कोण खासदार बोलला इथं. ही आपल्याला ताकद सर्वांना दाखवून द्यावं लागेल. हा मोर्चा आपण यशस्वीपणे इथंपर्यंत आणला. आयोजकांना मला फक्त एक थोडक्यात आवरा म्हणून दोन शब्दाचं दोन मिनिटांसाठी मला वेळ दिला, तर मी आयोजकाकडून आभार मानतो. मला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आदिवासी बांधवांना माझी विनंती आहे, ही जी चळवळ आहे या चळवळीचं रूपांतर येत्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण ताकदीने दाखवलं पाहिजे. आपली ताकद ही रस्त्यावरही दाखवली आणि तसेच आपल्या मतपेटीमधून सुद्धा दाखवण्याची आज गरज आहे. आपल्याला तमाम या राज्यकर्त्यांनी गृहीत धरलेलं आहे. आदिवासी समाज यांना या महाराष्ट्रात आहे की नाही अशी त्यांची एक कल्पना झाली आहे, भोळी भाबडी कल्पना झाली आहे. बेटे हो, लक्षात ठेवा, तुम्ही जर मला जागे केलेला आहे, जो आता आम्ही पण तुम्हाला सापासारखे रचणार आहेत, हे लक्षात ठेवा. आमचा तुम्ही अंत पाहू नका आणि आमचा अंत असा प्रमाणे पाहत असाल तर तुमचा अंत कशा प्रकारे होईल हेही लक्षात ठेवा. कोणी येतं अरे आमचं गॅजेट म्हणतं, कोणी येतं अरे आमचं गॅजेट म्हणतं. अरे काय गॅजेटमध्ये लिहिलं आहे तुमचं? गॅजेटमध्ये आहे तरी काय? अरे हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानामध्ये जे नमूद केलेलं आरक्षण आहे त्या संविधानाला हात लावायची कुणाची ताकद नाही. आणि मित्र हो, ही ताकद ही ताकद ही वज्रमूठ ही आपल्याला अशाच प्रकारे पुढे निर्माण करायची आहे. आणि ही ताकद जोपर्यंत आपण दाखवणार नाही तोपर्यंत आपलंही त्यांना अस्तित्व कळणार नाही. आपल्या अस्तित्वाची ही लढाई आहे.
आज कोणी उठतंय, कोणी म्हणतंय आम्ही आदिवासी आहे, कोणी उठतंय आदिवासी आहे. इथं काय पिराची कंदोरी नाही, का इथं कोणाचा काय इथं डोहारा नाही, इथं कोणी आदिवासी होऊ शकत नाही. म्हणून आज या ठिकाणी जे काही आमदार खासदार या सर्वांनी जे काही जाहीर पाठिंबा दिलेला आहे त्याचं कारण म्हणजे आपण शांत आहोत. त्यांनी पाठिंबा का दिला? कारण आदिवासी समाज या ठिकाणी शांत राहतो. आदिवासी समाज प्रामाणिक आहे, परंतु आदिवासी समाज या ठिकाणी आता जागा झालेला आहे. आदिवासी समाज या ठिकाणी एकजुटी झालेला आहे. त्यामुळं त्यांनी कोणी म्हणायचं आम्ही आदिवासी आहोत, म्हणून ते एक डायलॉग निघलाय, खोटं बोलायचं, अरे खोटं आणि कॉपी करायची. म्हणून या ठिकाणी सर्व आदिवासी बांधवांनी एकजूट दाखवली, त्याबद्दल सर्वांचे आभार करतो.
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.